नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत झटपट होणारे रवा मेदूवडा. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईत आपण पाणी टाकून घेऊ. 2 वाट्या पाणी टाकले मी कढईत. आणि आता त्याच्यामध्ये टाकू 1 चमचा जिरं, लाल मिरची कट करून घेतली आहे, ही ओली लाल मिरची आहे, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. तुम्ही हिरवी मिरची किंवा चिली फ्लेक्स पण घालू शकता, पण लाल मिरची तळ्यावर छान दिसते म्हणून लाल मिरची घातली. आता याच्यात मीठ टाकू आणि याला उकळी येऊ देऊ. आणि 1 चमचा तेल टाकले. पाण्याला उकळी आली आपल्या. आता ज्या वाटीनं आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीनं 1 वाटी बारीक रवा घेतलाय मी. रवा बारीकच घ्या, बारीक रवा नसेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. एखादी गाठ राहिली असेल तर ती अशी फोडून घ्या. आणि याची एखादी वाफ काढून घ्यायची. झालाय आपला रवा शिजून. आता याला काढून घेऊ एका परातीत आणि थोडंसं थंड होऊ देऊ. खूप जास्त पण थंड नाही होऊ द्यायचं याला. आणि याला मळून घ्यायचं, तेलाचा हात लावून घ्यायचा आणि छान मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं.
बघू शकता इथे मळून घेतलंय मी. आता याचे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे गोळे बनवून घ्या आणि याला मेदूवड्याचा आकार द्या. बघू शकता लाल मिरची खूप छान दिसते याच्यात. अशाच प्रकारे आपण एकसारख्या आकाराचे गोळे बनवून सगळ्यांना वड्याचा आकार देऊन घेऊ. सगळे वडे बनवून घेऊ. इकडे कढईत तेल तापत ठेवले. तेल खूप जास्तही नाही तापू द्यायचं आणि खूप कमी नाही, मध्यम. आणि त्याच्यात वडे टाकून घेऊ. थोडेसे हलवून घेऊ म्हणजे खाली चिकटणार नाहीत. गॅस मध्यमच ठेवायचा, फुल गॅस करू नका, नाहीतर त्याला पटकन कलर येईल आणि आपले कडक होणार नाहीत वडे वरतून. पलटवून दोन्ही बाजूने छान तळून घेऊ आपण याला. बघू शकता सोनेरी रंग आला आपल्या वड्यांना. थोडासा वेळ लागेल पण गॅस कमी मध्यमच ठेवा आणि अशा रंगावर तळून घ्या. काढून घेऊ आपण आता हे वडे आणि दुसरे वडे तळून घेऊ. हे पण वडे तळून झालेत. अशाच प्रकारे आपण राहिलेले पण वडे तळून घेऊ. बघू शकता इथे अगदी 10 मिनिटात होणारा मेदूवडा हा आणि खायलाही खूप छान लागतो. वरून क्रिस्पी आणि आतमधून मऊ. गरम आहे, मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघू शकता वरून मस्त कडक झालाय आणि आतून मऊ आहे.
तुम्ही हा सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत कशाही सोबत खाऊ शकता, खूप छान लागतो. एक वेळ नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.